आज एवढं काय नखरं चालले तर म्हणायचं हे?
काय झालं आता?
लय नटापटा चाललाय.
अगं अर्पिता, पोरी ठोरी जरा आवरावं लागतंय.
ती आवरावं लागतंय ना, वावरावं लागतं व.
हा हा, तसंच काय तर असं आवरावं लागतं.
हा हा,
कसं असतं जरा पोरी ठोरी बघते त्या, बरोबर का?
किंमत पाहिजे माणसं
माणसात जरा किंमत पाहिजे, वजन पाहिजे, पोरांसारखं स्टाईलिश पाहिजे जरा, बरोबर का?
पुरीत होय.
हा मग काय तर, नाहीतर काय खरं आहे का कोण किंमत नाही दिल्यावर.
किंमत असायला काय तुम्हाला काय इकाल बिकाल काढलंय काय तिथं? किंमत असू ना तर नसू, त्याशी काय पंचायत आहे हो तुमची?
काय झालं पण?
हा, ही घरात किंमत कमी आहे काय? कटाळून गेला की अजून तिथं किंमत दाखवायची काय गरज आहे एवढी जादागिरी करायची?
अगं अर्पिता, पोरी ठोरी जरा आवरून सवरून मस्तपैकी गॉगल बिगल घालून गोळ्याला डोळ्याला ग बघू नको लगी,
हा बर.
डोळ्याला गॉगल बिलून घालून स्टायलिश पैकी हिरो सारखी एखादी पल्सर गाडी घेऊन मस्तपैकी बॉंग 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 करत जायचं असतं.
हा
पोरी ठोरी बघते ते आपल्याला मस्तपैकी, आपण कसं वजनात बसलो पाहिजे सगळे फिट.
वा क्या. अहो पवनचे पप्पा, तुम्ही फलसर आणि फिलसर ती तर गेलं कुठं, असल्या मोठ्या गोड्यावर गेलं तर तुमच्याकडे कोण कुत्रं बघ नव्हतं.
हा हा.
आणि आता कोण बघायचंय तुम्हाला? एवढी 1000-1500 माणूस आलतं लग्नात, त्यातली तुम्हाला एक तर पोरगी पटली का?
अगं
म्हणजे त्या पोरीसांना तुम्ही एका तर पोरीला तुम्ही पटलाव का?
अगं ते कशामुळे पटलं नाही?
आता हे चार पाच छाट मोटर छाटर मोटर पोरींना पटत असताव तुम्ही.
अगं अर्पिता, ते कशामुळे पटलं नाही? तू होते म्हणून मी मला पटवलं नाही कोणी, कळालं का?
म्हणजे मी अडचण करत होती का तुम्हाला? मध्ये अडचण करत होती मग मनाच्या बाजूला सरक म्हणायचं, दुसरी बघू दे मला.
मग काय तर, मग काय दुसरं काय?
मग मी काय नाही म्हणली असते काय?
बरं असंच जाऊ दे आता.
आता तुमचं तुम्हाला नीट दाढी करणं झालं नाही, तुम्हाला पोरी काय पटायच्या त्या? तुम्ही गबासा, मला सगळं माहिती आहे.